नमस्कार, गावाकडच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर मी एक कविता सादर करणार आहे. सध्या महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये महापुराचा जो हाहाकार माजलेला आहे, त्या महापुरावरती त्या महापुराची दाहकता, भीषणता वर्णन करणारी ही कविता आहे. ही कविता कवी सचिन शिंदे यांच्या पातीवरल्या बाया या काव्यसंग्रहामधून घेतलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे पूर सरकत येतो. पूर वितीवितीनं सरकत येतो गावाकडं. सैरभैर जनावरं भीतीनं न्याहाळतात पैनगंगेला. पूर वितीवितीनं सरकत येतो गावाकडं, सैरभैर जनावरं भीतीनं न्याहाळतात पैनगंगेला. गढूळ पाण्याचा अक्राळ विक्राळ लोंढा वेगात झेपावतो धबधब्याकडे. काठावरल्या बाभळी उन्मळून पडल्यात कधीच्याच. पाखरांची किलबिल वाढली घरटी वाहून गेल्यानं. ओंडके आणि फुरसानीचा थर वाहतो पाण्यावर. ओसरण्याचा कुठलाही अंदाज बांधता येत नाही पुराचा. नदीकाठच्या वावरातले जनावरांचे गोठे दिसेनासं झाल्यानं धीर खचलेले चिंतातूर चेहरे मलूल. नदीकाठच्या वावरातले जनावरांचे गोठे दिसेनासं झाल्यानं धीर खचलेले चिंतातूर चेहरे मलूल. गटांगळ्या खात किनारा गाठणाऱ्या सापांची गावभर वळवळ. झाडीनं झाडीनं झोडपून काढलेली झोपडी खचली. ओलीनं हातपाय ओसरीपर्यंत पसरलेले. गाई बैलांचा कडबा संपल्यानं चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर. गाईच्या दुधाळ कासेचा पान्हा आटलेला, वासराचं हुंदडणं गोठलेलं गोठ्यातच. गाई बैलांचा कडबा संपल्यानं चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर. गाईच्या दुधाळ कासेचा पान्हा आटलेला, वासराचं हुंदडणं गोठलेलं गोठ्यातच. गव्हाणीत कुटाराच्या डाली रिचल्या तरी भक्की फुगलीच नाही गुरांची. गव्हाणीत कुटाराच्या डाली रिचल्या तरी भक्की फुगलीच नाही गुरांची. रिपरिप थांबली तरच पुढचा मार्ग सापडेल. रिपरिप थांबली तरच पुढचा मार्ग सापडेल. ही गावकऱ्यांची माफक अपेक्षा पुरासह वाहून जाते दूरवर. ही गावकऱ्यांची माफक अपेक्षा पुरासह वाहून जाते दूरवर. धन्यवाद.